कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live यंदा दहावा वर्धापन दिन सेलिब्रेट करत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण ही खास थीम राबवत आहे. याच अंतर्गत फोटोग्राफी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तर विजेत्यांना आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकणसाद लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. तुम्हाला फोटोग्राफीची आवड आहे का? तर ही बातमी तुमच्यासाठी. कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या वतीनं खास फोटोग्राफी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कोकणसाद लाईव्हच्या दहाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बदलतं कोकण ही खास थीम आहे. बदलत्या कोकणचं अनोखं सौंदर्य टिपणारा आकर्षक असा फोटो काढायचा आहे. तर विजेत्यांना आकर्षक बक्षीसही मिळणार आहे. कशी असेल स्पर्धा पाहूया. कोकणसाद लाईव्हच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे ही स्पर्धा खुली आहे, वयाची कोणतीही अट नाही. त्यामुळे प्रत्येक वयोगटातील स्पर्धक यात सहभागी होऊ शकतो. बदलतं कोकण या आमच्या थीमला साजेसा फोटो असावा. चांगली क्वालिटी सुद्धा आवश्यक आहे. एकच फोटो पाठवावा. हे फोटो सत्याहत्तर दोनशे शहाण्णव शून्य सदतीस या व्हॉट्सअप नंबरवर पाठवावेत. फोटो पाठवताना पूर्ण नाव, पत्ता, वय, मोबाईल नंबर याची माहिती असणं आवश्यक आहे. फोटो पाठवण्याची वीस फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षीसही मिळणार आहे. प्रथम क्रमांक विजेत्यास तीन हजार रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक विजेत्यास दोन हजार रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक विजेत्यास एक हजार रुपये आणि सन्मान चिन्ह अशी बक्षीस असणार आहे. त्यामुळे आता अधिक वेळ न दवडता आमच्या फोटोग्राफी स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकणसाद लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.